महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वसमत शहरातील झेंडा चौक भागात रविवारी रात्री चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कारनं एकास उडवलंय. कार अंगावरून गेल्यानं तरुण गंभीर जखमी झालाय. तर चौकातील दुकान आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. तर जखमीस रुग्णालयात घेऊन न जाता चालक कार सोडून घटनास्थळापासून पळून गेल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान पोलिसांनी रात्री उशिरा चालकाला ताब्यात घेतलंय. वसमत शहरातील वर्दळीचं ठिकाण असलेल्या झेंडा चौकात 22 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान चालकाचं भरधाव वेगातील कारवरील नियंत्रण सुटलं. कार अनियंत्रित होऊन परिसरातील काही दुचाकी आणि दुकानांच्या समोरील भागांवर धडकली. तसेच सय्यद इलियास या तरुणास कारनं जोरदार धडक दिली. कारचे चाक दोन वेळेस अंगावरून गेल्यानं तो गंभीर जखमी झालाय. माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी धाव घेतली. जखमीस उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी रवाना केलाय. तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्यानं प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यास नांदेड येथे रवाना करण्यात आलाय. दरम्यान अपघात झाल्यानंतर चालक कार सोडून पसार झालाय. दुकाने, दुचाकीचे मोठं नुकसान कारच्या धडकेत झालंय. तसेच गंभीर जखमी तरुणास रस्त्यावर तसेच सोडून चालक पसार झाल्यानं नागरिकांमध्ये संताप आहे. पोलिसांनी कार ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. रात्री उशिरा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वर्दळीच्या ठिकाणी भरधाव वेगात वाहन चालवण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं चिंता व्यक्त होतीये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.